नमस्कार मंडळी, आज आपण रखरखत्या उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारी थंडगार अशी दहीवड्याची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. तर इथे मी दही वडा बनवण्यासाठी एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, जेणेकरून यामधली सगळी घाण निघून जाईल. तर इथे मी ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि डाळ बुडेल इतपत पाणी यामध्ये टाकून जवळजवळ दोन ते तीन तास आपल्याला डाळ भिजत ठेवायची आहे. दोन ते तीन तासानंतर तुम्ही बघू शकता डाळ छान भिजलेली आहे. बोटाने दाबल्यानंतर तुटते. त्यावेळेस ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायची आहे. यामध्ये जास्त पाणी नाही टाकायचं, फक्त एखाद चमचा पाणी टाकून ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर मी इथे डाळ वाटून घेतलेली आहे. तर तुम्ही इथं मिश्रणाचं टेक्स्चर बघू शकता कितपत दाटसर आहे ते. याच्यापेक्षा अजिबात पातळ करायचं नाही, अशाच पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. यामध्ये आता एक चमचा मीठ टाकून घेऊयात आणि छान एकाच दिशेने आपल्याला हे पाच मिनिटे फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पाच मिनिटे फेटून घेतल्यामुळे वडे अगदी मऊ लुसलुशीत स्पॉन्जी बनण्यास मदत होते. तर हे मिश्रण बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे वडे तळून घेऊयात. तर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहेत आणि यामध्ये छोट्या आकाराचे वडे टाकून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी इथे लहान आकाराचे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला मोठे बनवायचे असतील तर तुम्ही बनवू शकता. आता हे मीडियम फ्लेमवरती छान गोल्डन कलर येऊसपर्यंत तळून घेऊयात. असा कलर आल्यानंतर काढून घ्यायचा आहे आणि याच पद्धतीने आपल्याला सगळे वडे इथे तळून घ्यायचे आहेत. लहान आकार बनवलेला आहे कारण की पाण्यामध्ये टाकल्यानंतर भिजल्यानंतर यांचा आकार फुलून दुप्पट होतो, याकरिता इथे मी हे छोटे बनवलेले आहेत. तर इथे मी सगळे याच पद्धतीने तळून घेते. तळून झाल्यानंतर आपल्याला इथे पाणी बनवून घ्यायचं आहे. तर पाणी बनवण्यासाठी इथे मी छोटं पातेले घेतलेलं आहे आणि हे पातेले अर्धे भरून मी पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून वडे यामध्ये डुबतील इतकं पाणी घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात, त्याचसोबत अर्धा चमचा हिंग टाकून घेऊयात आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. तर मिक्स झाल्यानंतर जे आपण वडे तळून घेतलेले आहेत ते वडे या पाण्यामध्ये टाकून घेऊयात. तर इथे थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर मी हे वडे टाकून घेतलेले आहेत पाण्यात आणि हे भिजत ठेवायचे आहेत. जास्तीत जास्त दोन तास भिजत ठेवायचं आहे आणि वेळ नसेल तर तुम्ही फक्त अर्धा तास देखील भिजवू शकता. त्याचसोबत इथे आपल्याला दही बनवून घ्यायचं आहे, गोड दही. याकरिता एक कप दही घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा कप साखर टाकून घेऊयात. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. आता हे छान मिक्स झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे.
अर्धा पाऊण तासासाठी. तर दोन तासानंतर तुम्ही इथे बघू शकता छान असे वडे आपले फुललेले आहेत, साईज यांची दुप्पट झालेली आहे. आता हे पिळून घेऊयात, अगदी सॉफ्ट असे बनून तयार झालेले आहेत आणि काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. ज्या प्लेटमध्ये तुम्ही सर्व करणार आहेत तेवढेच वडे काढून घ्या. तर मी ते हे वडे काढून घेतलेले आहेत आणि यामध्ये हिंग आणि कोथिंबीरचा फ्लेवर अगदी भन्नाट असा लागतो. आता वरून आपण थंडगार करून घेतलेलं साखरेचं दही टाकून घेऊयात, गोड दही. तर तीन चमचे दही टाकून घेतलेलं आहे मी. वरून थोडीशी चिंचेची चटणी टाकून घेऊयात. चिंचेची चटणी इथे मी घरी बनवलेली आहे. चिंचेची चटणी घरी कशी बनवायची सोप्या पद्धतीने फक्त पाच मिनिटात, तर त्याची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, तुम्ही पाहू शकता. वरून थोडीशी लाल तिखट टाकून घेऊयात, तुम्ही त्याऐवजी हिरवी चटणी देखील टाकून घेऊ शकता. थोडेसे डाळिंबाचे दाणे टाकून घेऊयात, नसतील तर काहीच हरकत नाही, तुम्ही स्किप करू शकता. बारीक शेव टाकून घेऊयात. तर तयार आहे अगदी मार्केटसारखे मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे दही वडे आणि रखरखत्या उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारी ही रेसिपी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून पहा. अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणीसोबत नक्कीच शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भरपूर सगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्या देखील नक्कीच पहा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.